या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. भारतभूमी ही सदैव धर्मसंस्कृतीची, परंपरेची आणि भक्तिभावाची पुण्यभूमी आहे. इथे ऋतुचर्या असो वा सणावळ, सर्वत्र अध्यात्माचा, संस्कारांचा व देवत्वाचा स्पर्श आढळतो. त्या पवित्र परंपरांमध्ये नवरात्र महोत्सव हा श्रेष्ठ मानला जातो. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून आरंभ होऊन नऊ दिवस भक्तिमय वातावरणात साजरा होणारा हा उत्सव शक्तिपूजेचा सर्वोच्च सोहळा होय. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीच्या या पावन पर्वात आदिशक्तीच्या विविध रूपांचे पूजन करण्याचे सौभाग्य आपल्याला लाभते. देवीच्या कृपेने आपल्या जीवनात सुख, समृद्धी, शांती व आरोग्य नांदो हीच प्रार्थना. नवरात्रीचा पहिला दिवस घटस्थापना म्हणून ओळखला जातो. प्रातःकाळी शुभ मुहूर्तात भूमीत एक पात्र ठेवून त्यात पवित्र माती, धान्याचे बीज व वर घट ठेवला जातो. या घटावर नारळ, आम्रपल्लव व वस्त्रसंभार अर्पण करून ओम दुर्गायै नमः या मंत्रोच्चाराने देवीचे आवाहन केले जाते. घट म्हणजे मंगल, समृद्धी व शक्तीचे प्रतीक. घटस्थापनेनंतर अखिल नऊ दिवस घराघरात व मंदिरामंदिरांमध्ये अखंड दीप प्रज्वलन, दुर्गा सप्तशती पठण, स्तोत्रपठण, उपवास व जागरण यांचा सोहळा सुरू राहतो. समाजात ऐक्य, भक्तिभाव व उत्साहाचा प्रवाह ओसंडून वाहतो. नव म्हणजे नऊ आणि रात्र म्हणजे अंधकार नष्ट करून प्रकाशाकडे नेणारी रात्र. ज्या नऊ दिवसात मानव आपल्या अंतःकरणातील अज्ञान, दुराचार, अहंकार यांचा पराभव करून सदाचार, ज्ञान व शक्तीच्या तेजाकडे वाटचाल करतो, त्या नवरात्रास देवी महोत्सव म्हणतात. हा उत्सव म्हणजे असत्यावर सत्याचा, दुष्टावर सज्जनतेचा, अज्ञानावर ज्ञानाचा व दुर्बलतेवर शक्तीचा विजय. नवरात्रातील प्रत्येक दिवस देवीच्या एका विशेष रूपास अर्पण असतो. Shailaputri, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री या देवीच्या नऊ रूपांना नवरात्रीचे नऊ दिवस अर्पित असतात. आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण देवीचे पहिले रूप म्हणजे शैलपुत्रीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. Shailaputri ही हिमालय राजा हिमावताची सुकन्या असून आदिशक्ती महादेवीचे दिव्य स्वरूप, देवी पार्वतीचे पावन रूप होय. नवरात्रीच्या प्रथम दिवशी उपास्य असणाऱ्या नवदुर्गांमधील ही अग्रगण्य देवी आहे. सती देवीच्या पुनर्जन्म रूपात ती जगज्जननीचे तेजस्वी अवतार मानली जाते. देवी Shailaputri या द्विभुजा स्वरूपात विराजमान असून त्यांच्या ललाटावर चंद्रकोर सुशोभित आहे. दक्षिण हस्ती त्या त्रिशूळ धारण करत असून वामहस्ती कमलपुष्प धारण केले आहे. नंदी नावाच्या वृषभावर आरूढ होऊन त्या अद्भुत तेजाने प्रकट होतात.
Shailaputri या नावाचा शब्दशः अर्थ आहे पर्वतकन्या. देवी Shailaputri या सती भवानी, पार्वती किंवा हिमवती अशा विविध नावांनी पूजित केल्या आहेत. त्या हिमालयराज हिमवताच्या कन्या होत. पूर्वजन्मी त्या दक्षकन्या सती होत्या. एकदा दक्ष प्रजापतीने महान यज्ञाचे आयोजन केले, तथापि त्या यज्ञास सतीचे पती महादेव शंकर यांना आमंत्रित केले नाही. सतीने रुष्ट होऊनही पितृगृहातील यज्ञमंडपात जाण्याचा निश्चय केला. तिथे दक्षाने शंकराचा अवमान केला. त्या निंदा अपमानास सती सहन करू शकल्या नाहीत आणि यज्ञकुंडात त्यांनी स्वतःची आहुती देऊन देहत्याग केला. त्या सतीचा पुढचा जन्म म्हणजे हिमालयाची कन्या पार्वती रूपे झाला आणि पुन्हा त्यांचा विवाह भगवान शंकरांशीच झाला. योगशास्त्रात Shailaputri या मूलाधार चक्राधिष्ठात्री देवी म्हणून मानल्या जातात. साधकाच्या आध्यात्मिक जागरणावेळी त्या मूलाधार चक्रातून आरोहण करून सहस्रार चक्रातील शिवाशी मिलन करतात असे तत्वज्ञान सांगितले जाते. शक्ती साधनाविषयी मान्यता अशी आहे की नवरात्रोत्सवातील प्रथम दिवस हा योगाभ्यासारंभ व दीक्षाग्रहणासाठी अत्यंत शुभ व मंगलकारी मानला जातो. पूजा घटस्थापनेपासून सुरू होते. हा एक असा विधी आहे जो शक्तीचे प्रतीक मानला जातो. घटस्थापना पूजेत विविध प्रतिकात्मक वस्तूंचा उपयोग केला जातो. एका उथळ मातीच्या भांड्यात तळ ठेवला जातो. त्यात मातीचे तीन थर करून सप्तधान्य किंवा नवधान्य बियाणे पेरली जातात. त्या बियांवर पाणी शिंपडले जाते व त्यानंतर एका कलशात गंगाजल भरले जाते. त्या पाण्यात सुपारी, काही नाणी, अक्षत आणि दुर्वा टाकली जाते. मग कलशाच्या तोंडावर पाच आंब्याची पाने ठेवली जातात आणि वरून नारळ ठेवून कलश झाकला जातो. तर मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. पुढील भागात आपण देवीचे द्वितीय रूप म्हणजे ब्रह्मचारिणी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.